नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडता कुरकुरीत आणि खमंग असा स्नॅक म्हणजेच खारे शेंगदाणे. बाजारात मिळतात अगदी तसेच खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहूयात. तर ह्या खारे शेंगदाणे बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य खूपच कमी आहे. शेंगदाणे, मीठ आणि पाणी बस. सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाण्यांना खारट चव द्यायची आहे. तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं. पाणी गरम झाल्यावर त्यात मीठ घालायचं, ते व्यवस्थित विरघळून घ्यायचं. पाण्याला छानशी उकळी आल्यावर आता ह्या खारट पाण्यात शेंगदाणे घालायचे. पाच मिनटं उकळी येऊ द्यायचं. गॅस बंद करून दहा ते पंधरा मिनटं शेंगदाणे असेच ठेवून द्यायचे, जेणेकरून मिठाची चव आतपर्यंत जाईल. आता शेंगदाण्यांना पाण्यातून बाहेर काढून एका सुती कापडावर सुकवण्यासाठी ठेवायचं, साधारण एक तास, जेणेकरून शेंगदाण्यातले पाणी पूर्णपणे सुकून जाईल. इथे आपण शेंगदाणे सुकवण्यासाठी फॅनचा वापर करू शकतो किंवा या शेंगदाण्यांना आपण उन्हामध्येही ठेवू शकतो. आता आपण शेंगदाणे भाजण्यासाठी सुरुवात करूया. गॅसवर एक जाडबुडाची कढई किंवा पॅन ठेवायचा. त्यात एक ते दोन चमचे मीठ पसरून घ्यायचं. त्याच्यावर थोडं थोडं पाणी टाकत एक थर तयार करून घ्यायचा, जेणेकरून इथे जास्त मिठाचा वापर होत नाही किंवा शेंगदाण्यांना चट्टेही पडत नाही. नंतर गॅस हा आपला मीडियम आचेवरच ठेवायचा. नंतर मीठ चांगलं तापल्यावर त्यात शेंगदाणे घालायचे. गॅस मध्यम आचेवरच असला पाहिजे. शेंगदाणे सतत ढवळत राहायचे, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण सतत ढवळल्याने शेंगदाणे सगळीकडून एकसारखे भाजले जातात आणि त्यात करपतही नाही. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यांचा रंग हळूहळू बदलायला लागला आहे. साधारण आठ ते दहा मिनिटानंतर शेंगदाणे तडतड करायला लागतात. याचा अर्थ ते आतून पूर्णपणे भाजले गेले आहेत. शेंगदाणे आपण मिठातून बाहेर काढायचे आणि शेंगदाणे छान कुरकुरीत होतात. शेंगदाणे आता गरम आहेत, त्यामुळे त्याला एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर त्यांना खरा कुरकुरीतपणा येतो. तर मंडळी, तयार आहेत आपले अगदी भट्टीसारखे खमंग खारे शेंगदाणे. संध्याकाळच्या वेळी भूक लागल्यावर खाण्यासाठी हा उत्तम स्नॅक आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thank you.